ताज्या बातम्या पाहण्यासाठी फोर के चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ताज्या आणि ताबडतोब बातम्या आपल्याला दिसतील. धन्यवाद.
बहुजन आघाडी या राष्ट्रीय पक्षाचे अध्यक्ष आणि ह्या ह्या पक्षाचे बहुजन हृदय सम्राट श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर वयाच्या चौऱ्याहत्तर वर्षातसुद्धा या देशामध्ये होऊ घातलेली हुकुमशाही आणि अर्थात धोक्यात आलेली हुकू संविधान आणि लोकशाही या सर्व बाबीच्या विरोधामध्ये बाळासाहेब आंबेडकर अथक परिश्रम घेत आहेत आणि वंचितांना संघटित संघटित करण्याचं काम त्यांनी जोरदारपणे चालू केलेलं आहे. याचाच एक भाग म्हणून उद्या होऊ घातलेली वंचित बहुजन आघाडीची सभा सहा मार्च रोजी नेरूळ या ठिकाणी सरस्वती डेपोच्या बाजूला रामलीला मैदानामध्ये मोठ्या उत्साहामध्ये पार पडणार आहे. यामध्ये मला दुमत वाटत नाही, मला दुमत नाही आहे. परंतु ह्या सभेची पूर्वतयारी करण्यासाठी संपूर्ण कामोठे शहर असेल, तळोजा असेल, कळंबोली असेल, खारघर असेल, नावडा असेल, का कांदा कॉलनी असेल, या समूह शहरातले लोक मोठ्या उत्साहामध्ये या सभेमध्ये सहभागी होणार आहेत. आणि उद्या उद्या होऊ घातलेली हुकुमशाही या सभेच्याद्वारे एक या हुकुमशाहीला मुंहतोड जबाब जबाब देणारी सभा उद्या होणार आहे. याबद्दल मला माझ्या मनात कुठल्याही दुमत नाही. बाळासाहेब आंबेडकर या देशामध्ये महाराष्ट्रामध्ये अतिशय परिश्रम घेऊन सर्व वंचितांना संघटित करून या देशामध्ये संविधान कसं वाचेल, या संविधानाची बीजं अधिक खोलवर कशी रुजल्या जाईल आणि त्या त्या संविधानामार्फत लोकशाही कशी मजबूत होईल अधिक, यासाठी अधिक परिश्रम घेत आहेत. आणि बाळासाहेबांसोबत संपूर्ण वंचित समाज, साळी, माळी, तेली, कुणबी, ढोर, चांभार, लोहार, शिंपी, रामोशी, धनगर, शाणकुळी मराठा आणि मुस्लिम बांधव हे मोठ्या प्रमाणात बाळासाहेबांमध्ये जुळत आहेत. हा ह्याचाच एक फलित आहे. वंचित बहुजन आघाडी या देशामध्ये महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणा प्रमाणामध्ये मार्गक्रम करीत आहेत. एवढं बोलून मी आजच्या या सभेच्या निमित्ताने, होऊ घातलेल्या सभेच्या निमित्ताने सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि मोठ्या संख्येने कामोठे शहरवासियांनी या सभेच्या ठिकाणी उपस्थित राहावं अशी मी सर्व कामोठे शहरवासियांना नम्र आवाहन करतो.